नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मुळशी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात मयुरशेठ धुमाल यांचे दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आज दशविंद केसरी बकासूर मित्रांनो खूप दिवसांनी मैदानात आला आणि मित्रांनो, बकासूरचा सेमी क्रमांक 1 मधला निकाल थोडा पेंडिंग आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आज साम्राज्य आणि साम्राज्यासोबत जो नंदी होता, सेमी क्रमांक 3मध्ये मित्रांनो गाडी लागली होती. आटील ड्रायव्हर होते मित्रांनो यासुद्धा गाडीवरती आणि खुला असा सेमी पास केला आहे आणि आज साम्राज्य फायनलसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, मध्ये साम्राज्याला पायऱ्यांसाठी खूप प्रॉब्लेम येत होते, परंतु मित्रांनो, साम्राज्यामध्ये पण धमक आहे आणि आज साम्राज्य फायनलसाठी पात्र झालं आहे. खरोखर बकासूर प्रेमी आहेत ते साम्राज्यावर सुद्धा तेवढंच प्रेम करतात. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि साम्राज्याला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा आणि बकासूरचा निकाल मित्रांनो थोड्या वेळात येईलच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.